नमस्कार, तुम्ही बघताय सकाळ आणि मी आलेली आहे वरळीमधल्या NSCI डोममध्ये आणि इथे Maharashtra तल्या 21 संतांच्या पादुकांच्या दर्शनाचा अपूर्व सोहळा जो आहे तो आज 8 तारीख आणि उद्या 9 तारीख अशा 2 दिवसामध्ये पार पडतोय.
कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
आणि अशाच पादुकांचं दर्शन आता आपण घेण्याचा प्रयत्न करतोय. श्री महेश्वरनाथ बाबाजी यांच्या पादुकांचं दर्शन जे आहे ते आपण घेणार आहोत. श्री एम यांचे ते गुरु आहेत आणि महेश्वरनाथ बाबाजी हे महाअवतार बाबाजी यांचे शिष्य असून ते श्री एम यांचे गुरु आहेत. सत्संग फाउंडेशन आणि श्री एम यांच्या सौजन्याने खरं तर या पादुका आपल्याला मिळालेल्या आहेत आणि अशाच अनेक पादुका इथे दर्शनासाठी आहेत. संत ज्ञानेश्वर महाराज, संत तुकाराम महाराज, निळोबाराय, Maharashtra तल्या संत परंपरेतल्या बहुतांश संतांच्या पादुका ज्या आहेत त्या आज आणि उद्या 2 दिवस इथे दर्शनासाठी आहे. त्यामुळे नक्की या आणि इथे दर्शनाचा आनंद घ्या, तुम्हाला नक्कीच समाधान मिळेल.